सुषमा अंधारे यांची पत्रकार परिषद ऑन फडणवीस. काल भाजपचे नेते अमित शहा पुण्यात आले होते. असं पसरट बोलणं फक्त फडणवीस यांना येत असे वाटत होतं, पण अमित शहा यांना देखील येतं. काल पवार साहेबांवर अमित शहा यांनी टीका केली. काल गुरुपौर्णिमा होती आणि तुमचे गुरु नरेंद्र मोदी ज्यांना गुरु मानतात त्यांना असं बोलतात. फडणवीस यांचं कालचं भाषण ऐकलं तर फेक नॅरेटिव्हच सर्वात मोठं केंद्र देवेंद्र फडणवीस आहे असंच वाटतं. धनंजय मुंडे विधान आमच्या विरोधी लोकांनी सांगायचं असेल आणि तुमचं आमचं एवढं ऐकत असता तर आम्ही अनेक वेळा राजीनामा मागितला असता. फडणवीस साहेबांनी आधी राजीनामा द्यावा. आज लोकसभेचं अधिवेशन सुरू होतं. आमचं चॅलेंज आहे. तुमची नियत आहे तर सर्व मान्य करून तोडगा काढत कुणावरच अन्याय न करता सर्वसामान्य आरक्षण मांडा. तुमची नियत आहे का? आम्ही पाठिंबा देऊ. अमित शहा यांच्यावर बोलणार नाही. राज्यात राजकारण कसं असावं हे आम्हाला कुणा कुणीही शिकवायची गरज नाही.
पत्रकार परिषदेचं कारण एव्हाना आपल्या लक्षात आलं असेल, काल भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठतम नेते सन्माननीय अमित शहाजी पुण्यामध्ये आले आणि बऱ्यापैकी मला असं वाटलं की फक्त एवढं पसरट बोलणं हे फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीसच बोलतात की काय, पण इतकं आघळपघळ बोलणं हे अमित शहाजी सुद्धा बोलू शकतात हे नव्याने कळलं. विशेष म्हणजे काल ते सन्माननीय पवार साहेबांच्या बद्दल बोलत होते. काल गुरुपौर्णिमा, अमित शाह यांचे अत्यंत घनिष्ठ मित्र असणाऱ्या नरेंद्र मोदीजी ज्या पवार साहेबांना गुरु म्हणतात त्या मोदीजींच्या गुरुवर काल अमित शाह बोलत होते. ते बोलताना बरंच काही काही म्हणाले, पण मला फार विशेष प्रश्न पडला की त्यांच्या गुरुने तर त्यांना आधीच पद्मविभूषण पुरस्कार दिलेला आहे, मग जर एवढं तुम्हाला आधी वाटत होतं तर पद्मविभूषण पुरस्कार का दिला असेल बरं, याचा कधीतरी विचार अमित शहा आणि त्यांना स्क्रिप्ट देणाऱ्या फडणवीस आणि महाराष्ट्र टीमच्या लोकांनी विचार केला पाहिजे. याच मुद्द्यांना अनुसरून काल देवेंद्र फडणवीस ज्या पद्धतीने काही भूमिका त्यांनी मांडल्या, खरं तर देवेंद्र फडणवीसांचं कालचं संपूर्ण भाषण जर नीट समजून घेतलं तर फेक नरेटिव्हचं सगळ्यात मोठं केंद्र हे देवेंद्र फडणवीस आहेत असं वाटायला लागतं. मला असं वाटतं की ज्या पद्धतीने आर एस एसचा एकूण मागच्या काही काळामध्ये भाजपच्या कार्यपद्धतीबद्दल त्यांच्या मनामध्ये एक प्रचंड राग निर्माण झालेला आहे भाजपबद्दलचा, भाजपच्या कार्यपद्धतीबद्दलचा, अजित पवारांना सोबत घेतल्याबद्दलचा. तो राग कमी करण्यासाठी अशा पद्धतीने हे परिपत्रक भाजपकडून काढलेलं आहे. भाजपकडून हे काढलेलं परिपत्रक हे निश्चितपणे भारतीय संविधानाच्या चौकटीत न बसणारं परिपत्रक आहे. पण अशा परिपत्रकातून भाजपा निष्कारण आर एस एस ला वादाच्या भोवऱ्यात अडकवू इच्छिते, जेणेकरून भाजपला स्वतःवरचे जे सगळे डाग आहेत, सगळे आरोप आहेत ते पुसून आर एस एसच्या मागे लपता येईल. <laughs> हे फार विशेष आहे. एकीकडे त्यांनी म्हणायचं की हे तथ्य असेल म्हणून बोलले असतील, दुसरीकडे अजित पवारांनी म्हणायचं की ते काय म्हणाले ते मी ऐकलंच नाही. मागे एकदा अशाच पद्धतीने पवार साहेबांवरती जेव्हा टीका केली मोदींनी, भटकती आत्मा वगैरे म्हटलं, तेव्हा अजित पवार म्हणाले की मी ऐकलंच नाही ते काय म्हणाले ते, असं काही ते म्हणाले असतील तर मी त्यांना जाब विचारेल. तो जाब बहुतेक त्यांनी मधल्या पाच दहा भेटीगाठीमध्ये विचारलेला दिसत नाहीये. कालही म्हणजे नेमक्या वेळेला ते नेमके शब्द ऐकत नाहीत, नेमक्या वेळेला नेमक्या भाषेमध्ये ते बोलत नाहीत. जर ते तथ्यच असेल, असं जर म्हणणं असेल तर मग आम्हाला धनुभाऊंनाही प्रश्न विचारावा लागेल की भाऊ, मग त्याच मोदींनी पवार साहेबांना गुरु कशासाठी म्हटलं आणि त्याच पवार साहेबांना पद्मविभूषण पुरस्कार याच सरकारने कशासाठी दिला? काय म्हणजे त्याला काही लॉजिक तरी असलं पाहिजे. पण या सगळ्यातनं एक गोष्ट नक्की स्पष्ट झालेली आहे की ज्या अर्थी इथे आल्यावर मोदी असतील किंवा शहा असतील यांचं भाषण पवार आणि ठाकरे ही नावं घेतल्याशिवाय सुरूही होत नाही आणि संपतही नाही. याचा स्पष्ट अर्थ असा आहे की आज घडीला महाराष्ट्रामध्ये भाजपाच्या समोरचं सगळ्यात मोठं आव्हान जर काही असेल तर ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे आहे आणि ते आम्ही अत्यंत सकारात्मक घेतो.